ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील आमगाव जवळ असलेल्या कुमदळ येथे एस टी महामंडळाच्या बसचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला आहे. या अपघातात आमगाव येथे शिक्षण घेत असलेल्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थिनी जखमी झाल्याने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात वाडा येथे दाखल करण्यात आले आहे. आज सकाळी गुरुवारी वाडा तालुक्यातील कुमदळ येथे शाळेच्या मुलींना घेऊन जाणारी एस टी महामंडळाच्या वाडा डेपोची लालपरी बस नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजताच्या सुमारास आली होती. ही बस ब्राह्मणगाव, कुमदळ, रायसळ, बरदपाडा, आमगाव आणि पुढे अंभई स्टॉपपर्यंत या मुलींना शाळेकरिता सोडण्यासाठी धावत असते, अशी माहिती स्थानिकांनी दिली. मात्र आज कुमदळ येथून ही बस वाडा डेपोची शाळेच्या मुलींना घेऊन जात असताना आमगावच्या दिशेने कुमदळपासून काही अंतरावरच असलेल्या चढावावर बसचे ब्रेक फेल झाल्याचे सांगण्यात येत आहे. बसवरील ताबा चालकाचा सुटल्याने बस पुन्हा माघारी आली व उलटली. जवळपास चाळीसहून अधिक शाळेच्या मुली प्रवास करत होत्या. या अपघातामुळे अनेक मुली जखमी झाल्याने स्थानिकांच्या मदतीने वाडा ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेने उपचारकरिता हलवण्यात आले आहे. तर गेल्या काही दिवसांपासून वारंवार नादुरुस्त बस पाठवत असल्याने ग्रामस्थांमध्ये रोष पाहायला मिळाला. कधी टायर खराब असलेल्या बसेस तर कधी पूर्ण गळक्या व खिळखिळ्या झालेल्या बस पाठवत असल्याने अनेक वेळा ग्रामस्थांनी चालकांकडे तक्रार केली होती. तर नेहमी मुलींसाठी असलेल्या बस ही न पाठवता दैनंदिन प्रवासासाठी असलेली बस पाठवून देत असल्याचा आरोप देखील स्थानिकांनी केला आहे. तर राज्य शासनाकडून मुलींसाठी वेगळी बस असताना देखील प्रवासी बस या मुलींना उपलब्ध कशी करून देण्यात आली, हा सवाल उपस्थित होतोय. मात्र या ग्रामस्थांच्या तक्रारीकडे एस टी महामंडळ प्रशासन व चालक दुर्लक्ष करत असल्याने अखेर आज अशाच नादुरुस्त व खराब टायर असलेल्या बसमुळे अपघात झाल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. पाहूया याबाबत अपघातग्रस्त झालेल्या मुलींच्या पालकांनी काय सांगितले.
पूर्ण फुटलेला होता. त्या दिवशी पण सांगितलं नाही का असा झालेलं आहे. उलटी ड्रायव्हरनी काय सांगितलं, मुलांना घाबरवत होतं की मुलांना टायर फुटलाय. मग याच्यात अं, मुलांना घाबरवण्याचं काम त्यांनी कशाला केला ना? आज शेवटी ब्रेक फेल झालेला होता तरी पण सांगितलं नाही.
अगोदरच मुलांना सांगून ठेवलेलं आहे.
अगोदरच सांगितलं होता का ब्रेक पंक्चर होणार आहे, असा तसा बस बस तुमची पलटी होईल.
पंक्चर होणार आहे.
मग असा ड्रायव्हर बोलतात का? हा,
अगोदरच बस बंद करायची होती.
मग अर्ध्या पोरीला अर्ध्या पोरीला खाली उतरवला, अर्धी पोरी मागं गेली बस आणि अं, पलटी झाली अर्ध्या पोरी तशाच आणि कंडक्टर उडी टाकून खिडकीतून पळून गेली.
अर्ध्या मुली चालते बसमधून उड्या
उ- उड्या टाकल्या ना, कंडक्टर मुलींना वाचवण्याचा टाकून अगोदरच पडली.
एक तर पंक्चर होती तर बस बंदच
मग द्यायची नव्हती ना, सांगायचा होता का तुमची मुलं तुम्ही श- तशीच पाठवा असा. एवढी वर्ष चालत गेली मुलं तेव्हा नाही. ए- एक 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 ग्रुपला मेसेज टाकला असता तरी सगळ्यांनी पाहिला असता ना का हो का ब- बसचा प्रॉब्लेम हे. हा, मग ब- बस पाठवत नाही आम्ही. मग आमची मुलं आम्ही चालत पाठवली असती ना.
ड्रायव्हरनी गाडी हातात धरली, त्याला माहित असतं ना का गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे, गाडी हकलायला नाही ना पाहिजे ना. त्याच्यात परत पोरा घेऊन जाता तुम्ही, मग याच्यात काय नुकसानी क- कोणाची होईल? आमची आमची पोरं जातात, आमची नुकसानी होईल.
दोन तीन आठवड्याने बस दिले तर बस अशी
अशी करतात, मग याच्यात आ- आम्ही कशी काय त्याच्यात या करू? पोरं कशी आम्ही पाठवू शाळेत?
आम्हाला बस नको.
आम्हाला बस नको पाहिजे. असं असेल तर आमची पोरं आम्ही पा- चालत पाठवू.
बस नकोच आम्हाला पाहिजे.
ब- बस नको पाहिजे आम्हाला. आमची पोरं आम्ही चालत पाठवू. एवढी वर्ष चालत गेली सगळी पोरं.
म्हणजे टायरचा हवा गेलेली होती आणि ब्रेक पण फेल होता.
हां.
आणि मुली अर्ध्या उतरलेल्या होत्या ना, दहा मुली त्याच्यातच होत्या ना. कंडक्टरनी मॅडमनी उडी मारली आणि तसे एकदम डायरेक्ट गेलं ना, उलटी झाली बस.
हां. गाडी पलटी झाली.
हा, आणि त्याच्यातून अख्खी पोरी बेशुद्ध पडलेला आणि त्याच्यानंतर आम्ही खिडकीतून आलो वाचवण्यासाठी.
आणि हे ॲक्सिडेंट कुठे झाले नक्की?
रायसला, राय आमगावच्या इकडे थोडं जाताना.
मुलांनी हां, तर तिकडच्या बस अ, हे लोक असेच पाठवतात का?
नाही, एकच बस आहे, एकच येते.
त्याने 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 आणि ड्रायव्हरने सांगायला पाहिजे बस फे फेल झाले का काय, ब्रेक फेल झाले आणि ते टायर अख्खे गोटे झालेले आहेत.
हां.
अशा मुलांना तुम्ही शा- शाळेसाठी मुलांना तुम्ही बस देता का? हा गव्हर्नमेंट आहे कुठे? मग एस टी महामंडळ आहे कुठं वाड्याचं? त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहे. हा, दोन टायर मागे पण दोन टायर फुटलेले होतं, तेव्हा ऑब्जेक्शन दिलं पाहिजे का? आज किती मुलांच्या मुलींचं आज नुकसान झालं असतं.
बस चढणीवर गेली आणि परत मागच आली, ती वर वाकडी दिली.
Brake fail.
Brake fail झालेला.
हां.
अर्ध्या मुली चालते गाडीतून खाली उतरल्या, अर्ध्या मुली उड्या पण मारल्या आणि आम्ही त्याच्या बसमध्ये होतो, खाली पडलो त्याच्यातून आणि खिडक्या फोडून मग आम्ही
हम्म.
उतरत होता ना, तुम्हाला उतरून नाही दिला.
मला बसवला बसवलं ना, सांगतात का गाडी पालटी होईल तुमची.
हां.
दोन तीन दिवस अगोदर सांगत होतं. मग आज तर झाली नक्की त्याच झाला ना, पालटीच झाली.
का बस पंक्चर आहे, मग अगोदर सांगायचं ना मुलांना, मग मुलं कशाला बसले असती?
आता आपण बस थांबायची तिथे नाही थांबली, पुढे जाऊन थांबली ना. सांगताय ब्रेक फेल आहे, तर मग तुम्ही मुलीला बसवू नका ना, सांगा मुलीला चालत जा तुम्ही, जाते ना तू चालत, तुम्ही काय करा त्यांना बसवलं ना, असं झाला. असं बसवल्यात नसतं तर झालाच नसता ना.
खरं म्हणजे पालघर जिल्हा झाल्यापासून एस टी महामंडळाच्या वाडा डेपोवर सातत्याने दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा वेगवेगळ्या झाल्यानंतर वाडा तालुका हा पालघर जिल्ह्यामध्ये समावेश झाल्यानंतरही अजूनही वाडा डेपो हा ठाणे एस टी महामंडळाच्या अंतर्गत येत आहे, ज्यामुळे या डेपोवर सातत्याने दुर्लक्ष केलेले पाहायला मिळते.
मागील अनेक वर्षांपासून वाडा येथील प्रवासी संघटनाकडून वाडा डेपो हा पालघर डिव्हिजनमध्ये समावेश करण्यात यावा याची मागणी केली जात असूनही यावर दुर्लक्ष केलेले पाहायला मिळत आहे. एकूणच यामुळे वाडा डेपोवर ना पालघर ना ठाणे डिव्हिजन लक्ष देत आहे. यामुळे पंच्याण्णव टक्के बस या जुन्या पुराण्या व खिळखिळ्या झाल्या असून लवकरच यावर तोडगा काढला नाही तर आधीच खड्ड्यांनी ग्रासलेला वाडा भिवंडी या मुख्य महामार्गावर धावण्याकरिता देखील बसेस बंद होतील अशी भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. तर अपघातग्रस्त झालेल्या या बसला हायड्राद्वारे बाहेर काढण्याचे देखील काम सुरू झाले आहे.